Barshi नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या वतीने बार्शी शहरातील पांडे चौकात मोठी सभा संपन्न झाली. बार्शी नगरपालिकेसाठी एकूण 42 नगरसेवक पदांसाठी आणि एक नगराध्यक्षपदासाठी चुरशीची निवडणूक लागली आहे. तेजस्वनी कथले या नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या उमेदवार आहेत. सर्व नगरसेवकांच्या व नगराध्यक्ष पदासाठी बार्शीच्या मुख्य चौकात रविवारी रात्री सभा संपन्न झाली. सभेत बोलताना माजी आमदार व देवेंद्र फडणवीस यांचे खास नेते म्हणून ओळखले जाणारे राजेंद्र राऊत यांनी उपस्थित मतदारांना संबोधित करताना जोरदार भाषण केले आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्या हातात काठी येत नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्यात भाजपची आणि महायुतीची सत्ता राहणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं बेरर चेक म्हणून मला ओळखले जाते. त्यामुळे भाजपला किंवा महायुतीला मतदान केलं तर विकास होणार. केंद्रात सत्ता भाजपची, राज्यात सत्ता महायुतीची आणि बार्शी नगरपालिका महायुतीच्या ताब्यात आल्यास बार्शी शहराचा झपाट्याने विकास होईल, अशी स्तुतीसुमने माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी केली आहे.
एवढ्याच गोष्टी तुम्हाला नम्रपणाने सांगतो, माझ्यावरती फक्त विश्वास ठेवा, तुम्ही विश्वास ठेवा. इथनं पुढं भारतीय जनता पार्टीचं सरकार राहणार, किमान म्हणजे फडणवीस साहेबांच्या हातात काठी येईपर्यंत, बरोबर आहे? आणि फडणवीस साहेबांचा बेरर चेक तुमच्या गळ्यातलं ताईत राजभाऊ होता, एवढं फक्त लक्षात. आणि ह्या गोष्टी त्यांना कळल्या, राजीवच्या डोक्यात काय तर चुक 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 करायला लागलं. लगेच त्यांनी जयाभाऊला पाठवलं बार्शीला. जयाभाऊ, राजभाऊ तुमचा जिगरी दोस्त आहे, जाऊ म्हणजे काय तर राजभाऊच्या डोक्यात वेगळं सुरू सुरू झालं. राणादादाला घरी पाठवलं, राजभाऊ असा कुठलाही निर्णय तुम्ही घेऊ नका, या परिस्थिती जनता वाऱ्यावरती सोडा. मी तुम्हाला हा शब्द देतो मित्रांनो, माझ्या आयुष्यात शेवटचा श्वास असेपर्यंत मी तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत केली, भविष्यात पण करणार. आता तर मी जिद्दीने पेटलो, तुम्हाला सांगतो. आता तर माझ्या वाट्यात जाऊच एका गाणी मी हलकी आहे. तुम्ही विनाकारण विकासाच्या माझ्या माया पायात पाय किती पण घाला, मी खत आहे, पण या बार्शी तालुक्यातल्या गोरगरीब लेकरांच्या पायात पाय घालू नका. माझी नम्रपणे विनंती आहे तुम्हाला की ह्या लेकरांनी काय केलं तुमचं? आज आपण 10-12 हजार ती लेकरं काम करतात, 32 पोरांनी आत्महत्या केली मित्रांनो. आज या बार्शी तालुक्यामध्ये सगळं वसाहत मारणार होतं, सगळं बघा जाऊन तुम्ही उपळा वगैरे इकडे ज्या गावामध्ये प्यायला पाणी नव्हतं, जिथं जनावरांना पाणी नव्हतं, शेतात पाणी यायला लागले, सगळे शेतकरी आनंदामध्ये, सगळ्यांची शेती सोन्यासारखी पिकायला लागली. आज या ठिकाणी गटाच्या तुम्ही तिथं जवळपास 30-35 कारखाने उभारले, तिथं पण लेकरांना काम मिळणार आहे गोरगरिबांच्या. या तुळजापूरला 52 उद्योग उभारलेले, 52 ज्वारीचे असतील, कर्णपट्टीचे असतील, डाळीचे असतील. आणि ही जिगरबाज माणूस दिलीप गांधी तर स्टेजवरती 10 लावतो, 225 कोटी रुपयाचा प्लॅन टाकला मित्रांनो माझ्या शेतावर. 1000 एकराचा पोट पाण्याचा प्रश्न दिला. असे आणखी 3 उद्योजक या ठिकाणी बार्शीमध्ये येणार आहेत. मी तुम्हाला जबाबदारीने बोलतो, भविष्य काळामध्ये जामगाव, उपळाई आणि वैराग संतोषदादा बरोबर मी सुद्धा त्या कारखान्याच्या जागेची पाहणी केली. त्या ठिकाणी सुद्धा MIDC करतात. 3 MIDC करायच्या मित्रांनो. त्या ठिकाणी केंद्र सरकार, राज्य सरकार, कारण तुम्ही पेपरमध्ये बघा, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत, त्या ठिकाणी पालकमंत्री त्या ठिकाणी सपोर्ट असल्यामुळं गडचिरोली सारख्या ठिकाणी सुद्धा उद्योग त्या ठिकाणी मोठे मोठे उभारू लागले. आज मी दिलीप शेठ गांधीने त्या ठिकाणी प्लॅन उभा केला आणि विधानसभेमध्ये माझा नंतर पराभव झाला. त्यावेळेस काही मित्रांना मी तयार केलं होतं, कीर्ती गोल्ड आहे, बागमार परिवार, दिनेशभाईंचे चिरंजीव, छेडा परिवार किंवा आणखीन काही महेश बापनांच्या माध्यमातून पारेख परिवार ह्याला सुद्धा भेटलो. आणि त्यांची मानसिकता होती की बाबा मी प्लॅन इथं लावतो, पण तो जे काय घराचे घडले असेल, मी परत त्यांना एक 5-6 महिन्यापूर्वी म्हणलो, नाही म्हणले भाऊ, आम्ही 200-300 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट बार्शीमध्ये करायची आणि उद्या तुमच्या इथलं विचित्र राजकारण आहे, उद्या जर काय काही झालं तर आमची लेकरं बाळं काय म्हणते, इथल्या मुलाप्रमाणे करता पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता आम्ही तयार आहे, परंतु जर आम्हाला सपोर्ट सहकार्य जर नाही झाले भाऊ तर आमच्या लेकरा बाळाचं काय. तर आज मित्रांनो मी सांगतो, त्यांना फडणवीस साहेबांचे फोन मी घेऊन आणले, ती सुद्धा माणसं उद्योग व्यवसाय या ठिकाणी उभा करण्याकरता तयार आहे. त्यामुळे कुठलीही काळजी करू नका, हजारो तरुणांना काम देण्याकरता मी कटिबद्ध असे या ठिकाणी तुम्हाला प्रमाणिकपणाने.